करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण योग्य दर दर्जेदार साऊंड क्वालिटी एक वेळ अवश्य भेट द्या श्रीराम स्टेशनरी अँड जनरल स्टोअर प्रोपरायटर प्रवीण नंदकिशोर पारकर तळे बाजार तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी नमस्कार सर्व आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील सर्व महिला भगिनींना आम्ही सांगू इच्छितो की गेल्या दोन हजार सोळापासून आम्ही मालवणी संस्कृती व वारसा यांच्या वतीनं नाळी पौर्णिमा उत्सवानिमित्त मालवण बंदर जेटी येथे महिलांसाठी नारळी पौर्णिमा म्हणजे नारळ लढवायचा स्पर्धा ठेवतो या स्पर्धेमध्ये तालुक्यातील या जिल्ह्यातील आणि या बाहेरून देखील जे काही ते पर्यटक येतात किंवा महिला येतात स्पर्धेसाठी त्या या स्पर्धेत सहभाग घेतात गेली अनेक वर्ष मालवणमधील या आमच्या शहरातील असेल तालुक्यातील असेल महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला त्यामुळे आम्ही ही स्पर्धा मोठ्या स्वरूपात भरवू शकलो मोठ्या संख्येने भरवू शकलो मंडळाचे सर्व पदाधिकारी सदस्य यांच्या सर्वांच्या मेहनतीमुळे यावर्षी हे आमचं वर्ष आहे पुढच्या वर्षी आम्ही दहाव्या वर्षात पदार्पण करणार आहोत मित्रांनो दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रथम क्रमांकाने जी महिला विजेती होईल त्या महिलेस पैठणी आणि सोन्याची नथ तसेच द्वितीय क्रमांकास पैठणी आणि सोन्याची नथ तृतीय क्रमांकास पैठणी आणि चा जो चांदीचा छल्ला होता जी आम्ही पैजण ठेवलेली आहे आणि चौथ्या क्रमांकास पैठणी आणि चांदीची पैजण हे अनुक्रमी अशी बक्षीस आहे याशिवाय ज्या महिला तिथे खेळणार आहे नारळ लढव नारळ लढवणार आहे या महिलांमधून आम्ही लकी ड्रॉ काढतो त्यांना कुपन्स देतो मुलगी शिकली झाडे लावा असे सामाजिक जे संदेश आहेत त्या कुपनवरती असतात आणि यामधून आम्ही लकी ड्रॉ काढतो आणि त्यामधून विजेत्यांना आम्ही मोबाईल बक्षीस देत असतो तो, तो देखील इथे आहे गेल्या अनेक वर्षापासून महिला इथे येतात खेळतात प्रथम क्रमांकाने जिंकतात त्यांना नाविन्य म्हणजे जी महिला तीन वेळा म्हणजे हॅट्रिक असं नव्हे तर गेल्या पूर्वी ज्या जिंकलेल्या महिला आहेत त्या महिलांना यावर्षी संधी आहेत पुढच्या वर्षी संधी आहे ज्यावेळी त्या तीन वेळा जी प्रथम क्रमांकाने जिंकणारी महिला असते ती तीन वेळा जर या स्पर्धेत जिंकली याच्या पुढेही देखील करीत तर त्यांच्यासाठी हा नवग्रंथ सोन्याचा हात देखील आम्ही एक विशेष प्रावीण्य म्हणून त्या महिलांसाठी आमच्या माता भगिनींसाठी ठेवलेला आहे तसंच आम्ही सांगू इच्छितो की आमच्या गेल्या वेळच्या विजेत्या होत्या जोशीताई मंदताई जोशी त्या एकदा विजेत्या व हो, दुसऱ्यांदा उपविजेत्या हो झाल्या अशा जर महिला जर पुन्हा उपविजेता जरी झाल्या आणि पुन्हा जरी विजेत्या झाल्या तरी त्यांना देखील हा हार आम्ही देणार आहोत त्यामुळे आपल्या सर्वांच्या प्रेम आणि आशीर्वादामुळे आजपर्यंत हा घाळी सण मालोन बंदर जेटी येथे आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करत आलो आहोत यावेळी आमचे देवानंद लोडगे असतील गणेश पाळगावकर असतील मंकर तळगावकर असतील आमच्या सल्लागार आमच्या ॲडव्होकेट अमृताजी असतील किंवा आता आमच्याकडे नवीन सदस्य आलेले कोळम ग्रामपंचायतीच्या सदस्य असतील सी आर रामचंद्र धुरी आमच्या प्रतिभा मुकर असतील अन्य इतर देखील आमचे सदस्य आहेत प्रत्येकजण आपापल्या परीने या मंडळासाठी काम करत आहे सोमवारी एकोणीस तारखेला ही स्पर्धा आहे आणि वाजता आपण सर्वांनी उपस्थित या स्पर्धेदरम्यान विविध क्षेत्रातील नामूर्त व्यक्ती उभ्या असणार आहे तिथे येणार आहे समर्थ न्यूज चॅनेल युट्यूब वर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि राहा अपडेट